खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. बांबवडे विशेष ग्रामसभा आयोजनावरून ग्रामस्थ आक्रमक, लवकरच ग्रामसभा घेण्याचे सरपंचांचे आश्वासन. बांबवडे गावात विशेष ग्रामसभा आयोजित करण्यावरून सध्या ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्यात संघर्ष उभा राहिला आहे. ग्रामसभेची मागणी करूनही ती घेतली जात नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी थेट गटविकास अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आहे. तर यावर सरपंच अरुण मदने यांनी त्वरित खुलासा केला आहे. बांबवडे येथील ग्रामस्थांनी 3 डिसेंबर रोजी ग्रामपंचायतीकडे विशेष ग्रामसभेची मागणी केली होती. विकास कामांचा आढावा, टेंडर आणि खर्चाची माहिती मिळावी अशी त्यांची मागणी होती. मात्र ग्रामपंचायत प्रतिसाद देत नसल्याचा आरोप करत आज ग्रामस्थांनी BDO Palus यांच्याकडे लेखी निवेदन दिलं आहे. BDO यांनी तातडीने ग्रामसभा आयोजित करण्याची सूचना ग्रामपंचायतीला द्यावी, अन्यथा ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी दीपक कदम, भास्कर संगपाळ, स्वप्नील कदम, अमर पाटील, नितीन पवार, राहुल पाटील, महेश पवार, अक्षय पवार, उदय पवार व गौरव भोसले उपस्थित होते.
आम्ही बांबवडे या गावातील तरुण मुलांनी मिळून ग्रामपंचायतीकडे दिनांक 3 डिसेंबर रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करून झालेल्या आर्थिक वर्षात विकास कामांचा आढावा, त्यात झालेले टेंडर आणि त्याच्या मापांची मागणी केली होती. तरी आज दिनांक 9 तारखेपर्यंत त्याकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्याच्या संदर्भात आम्ही आज गटविकास अधिकारी पलूस यांच्याकडेही निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी त्यांनी सोमवारपर्यंत विशेष ग्रामसभा आयोजित करून आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याची उत्तरं द्यावीत, अन्यथा मंगळवारी आमच्या तरुण मुलांच्या वतीने ग्रामपंचायतीला टाळे ठोक आंदोलन करण्यात येईल.
ग्रामस्थांच्या या आक्रमक भूमिकेनंतर सरपंच अरुण मदने यांनी त्वरित खुलासा केला आहे. सरपंच मदने म्हणाले, ग्रामसभेसाठीचा अर्ज 3/12/2025 रोजी प्राप्त झाला होता. अर्जातील तांत्रिक त्रुटी दुसऱ्याच दिवशी पूर्ण करून घेण्यात आल्या. या अर्जावर चर्चा करण्यासाठी लगेच मासिक बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीच्या विषयपत्रिकेत ग्रामसभा आयोजनाचा विषय समाविष्ट करण्यात आला आहे. मासिक बैठकीत ग्रामसभा आयोजित करण्याची तारीख निश्चित करण्यात येणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
ग्रामसभा गावात दवंडी देऊन आणि सूचना पत्रके लावून घेतली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.
नमस्कार, मी बांबवडे गावातील लोकनियुक्त सरपंच अरविंद मदने. आता जी लोकांनी तक्रार दिल्या त्या संदर्भात एक मला खुलासा करायचा आहे की ग्रामसभा घेण्यासंदर्भात दिनांक 3 तारीख 3/12/2025 ला आमच्याकडे अर्ज आला. त्या अर्जाला आम्ही लगेच काय केलं, त्या मुलांना सूचना दिली की बाबा तुम्ही अर्ज दिलाय, पण त्या अर्जावर ज्या तुम्हाला प्रश्नाबद्दल शंका आहे त्याची शंकेचं म्हणजे ही करून अर्ज द्या. तर त्यांनी आम्हाला त्या दुसऱ्या दिवशी त्यानंतर दिला त्याला जोडून. त्यानंतर आम्ही काय केलं, मासिक मिटिंग लावली. मासिक मिटिंगमध्ये विषय पत्रिकेवर हा विषय घेतला आणि मासिक मिटिंग आम्ही काय केल्या, 12 तारखेला 12/12/2025 ला शुक्रवारी ही मासिक मिटिंग आम्ही घेतलेली आहे. आणि त्या ह्याच्यावर हा इथं 8 नंबरला हा ग्रामसभेचा विषय केलाय. ग्रामसभा घेण्याबाबत स्थानिक ग्रामस्थांच्या आलेल्या अर्जावर चर्चा करण्यासंदर्भात हा विषय आम्ही मासिक मिटिंगमध्ये घेतलाय. आणि मासिक मिटिंगमध्ये विषय घेऊन त्याची ग्रामसभा आम्ही मासिक मिटिंगची तारीख ठरवून त्या दिवशी आम्ही मासिक ग्रामसभा घेणार आहे. आणि त्याची जाहिरात ही गावातल्या मेन मेन प्रत्येक चौकात लावून आदल्या दिवशी आम्ही गाडी अनाऊन्सिंग करून ग्रामसभा घेणार आहे. पण ज्या लोकांची तक्रार आहे त्याचं निरसन करण्यासाठी आम्ही समोर जाण्यासाठी सक्षम आहे.
ग्रामस्थांच्या दबावानंतर ग्रामपंचायतीने ग्रामसभेच्या आयोजनाची प्रक्रिया आणि ग्रामसभेत कोणते निर्णय होतात याकडे संपूर्ण बांबवडे गावचं लक्ष लागून राहिलं आहे.